राम राम मंडळी. Ranjit nimbalkar sir, खरं तर bailgada क्षेत्रामध्ये ज्यांची ओळख एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून होती, आता ते व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलंय. खरं तर घडलेली घटना खूप दुःखदायक होती आणि त्याच्यामुळंच तमाम bailgada शौकीनांना असेल, महाराष्ट्रातील जनतेला असं वाटतंय की त्या आरोपींना कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि नक्कीच कायदा आणि सुव्यवस्था तशा अ, पाऊलवाटेवर चाललेला आहे की नक्कीच त्यांना शंभर आणि एक टक्के कठोर शिक्षा होईल आणि व्हायलाच पाहिजे हो. कारण अ, इतका अ, म्हणजे घृणास्पद अ, तो सगळा अ, अ, घटना होती की त्यासाठी त्यांना नक्कीच शिक्षा, कठोर शिक्षा झाली पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे आणि आपलं वैयक्तिकसुद्धा मत असं आहे. अ, त्यासाठी कायदा सुव्यवस्था जबाबदार आहे आणि अ, सगळ्यांना हेच वाटतंय की अ, जामीन असेल किंवा ज- बेल असेल अशा घटना घडूच नाही, त्यांना डायरेक्ट कोर्टात हजर करून कठोर शिक्षा झाली पाहिजे. पण एक अ, कायद्याची बाजू असते, त्यानुसार ही प्रोसिजर चालणार आहे आणि त्यानंतर कधी त्यांना शिक्षा डिक्लेअर होईल, मग का- काय होती शिक्षा ते सगळ्यांचं लक्ष असणारच आहे असणारच आहे. पण याच दरम्यान एक गोष्ट सगळ्या bailgada शौकीनांच्या मनात अजूनही अ, खुपते आणि ज्यासाठी खूप साऱ्या कमेंट येतात ती म्हणजे की सुंदर ranjit nimbalkar sir यांच्या दावणीला कधी येणार. खरं तर सगळ्यांची इच्छा आहे हो, सगळ्यांची इच्छा आहे की सुंदर लवकरात लवकर ranjit nimbalkar sir यांच्या दावणीला म्हणजे आपल्या विठ्ठल नानांच्या दावणीला बुधामध्ये अ, आलेला बघायचे सगळ्यांना. पण इथं पण जो सुंदर आहे तो या पूर्ण घटनेतील एक म्हणतात ना की मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, मुद्देमाल आहे. त्याच्यामुळे तो अजूनही gautam kakade यांच्या दावणीलाच आहे. अ, खरं तर त्याची विक्रीची पावती झाल्यामुळं असेल किंवा काय असेल की अजूनपर्यंत तर तो त्यांच्या दावणीलाच आहे, जिथं पोलीस बंदोबस्तामध्ये तो निगराणीमध्ये जरी असला तरी लोकांची इच्छा आहे की नाही तो तिथं नसायला पाहिजे, तो सरांच्या दावणीलाच पाहिजे. कारण जशा प्रकारे सुंदर नसल, सर्जन असेल, जीवाचं रान करून सरांचं नाव संपूर्ण bailgada क्षेत्रामध्ये तयार केलं होतं, खरंच ते वाखाणण्याजोगं होतं. आणि अ, त्यामुळंच म्हणा की या व्यवहारामुळं सरांना आपला जीव गमवावा लागला आणि आता प पुन्हा ह्यांनी सरांचं नाव जर राखायचं असेल तर सुंदर पुन्हा एकदा सरांच्या दावणीलाच पाहिजे, अ, विठ्ठलनानांच्या तालमीतच पाहिजे. त्यासाठी आट अ, अतोनात प्रश्न चालू आहेत. मग काही खूप सारे अ, कायदेतज्ञ आहेत ज्यांनी व्हिडिओ टाकलेले आहेत की त्यासाठी अ, तो व्यवहार पहिला त तोडला पाहिजे, म्हणजे जे त्या मध्यस्थी जे दुसरे अजून होते व्यवहार करणारे वगैरे त्यांनी तो व्यवहार तोडला तर तो सुंदर आपल्या परत दावणीला येईल. ती सगळी प्रोसेस चालूच आहे. अ, फक्त एवढंच असं वाटतं की पुन्हा एकदा सर्जाच्या जोडीला सुंदर हवाच हवा, त्याशिवाय आपल्याला म्हणजे एक सरांना एक ब- भावपूर्ण श्रद्धांजली दिल्यागत वाटणार म्हणजे वाटणार नाही. कारण आपण जरी आज श्रद्धांजली देऊन मोकळं झालो असेल, हळूहळू वातावरण शांत होत चाललं आहे. खरं तर हे श- अ, जेवढं शांत होत चाललं आहे तेवढं तेवढं लोकांच्या मनातून ती घटना कुठंतरी अ, बाजूला सरकायला लागली आणि ती व्हायला नको. अ, ज्या चढावडीनं पहिल्या दोन दिवसामध्ये सुंदर सरांच्या दावणीला येण्यासाठी प्रयत्न चालू होते ती चढावड कायम स्वरूपी राहावी असं वाटते. खरं तर या सगळ्या दरम्यान अखिल भारतीय bailgada संघटनेचं करावं इतकं कौतुक कमी आहे, कारण अ, तेव तेवढेही त्यांचे जे म ज्येष्ठ मंडळी असतील अ, अतोनात प्रयत्न करतायत प्रत्येक गोष्टीला, म्हणजे सरांच्या कुटुंबाला म मदत प्रत्येक गोष्टीत मदत, कायद्याच्या बाबतीत मदत करायला असो किंवा आर्थिकदृष्ट्या मदत करण्यात असो, प्रत्येक बाजूनी मदत करतायत.
आणि नक्कीच याचसाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू आहेत. ranjit nimbalkar sir यांची शेवटची जी एक इच्छा होती, म्हणजे त्यांची इच्छा होती की या bailgada क्षेत्रामध्ये प्रत्येक जो bailgada मालक असेल ना तो एक नोंदणीकृत अ, bailgada मालक असावा, ज्याचं रजिस्ट्रेशन असावं. त्यासाठी bailgada संघटनेनं लगेच पाऊलसुद्धा उचललं आणि आज जागोजागी तालुकावाईज सभा घ्यायला सुरुवात झाली की जिथून अ, bailgada संघटनेनं जे पण bailgada मालक असेल ते इथून पुढे रजिस्टर असणार आहेत आणि त्यांच्याच गाड्या तिथं पळवल्या जाणार आहेत. म्हणजे वा जोपर्यंत रजिस्टर नाही तोपर्यंत तुम्हाला bailgada संघटनेतर्फे काय मदत होणार नाही. खूप चांगलं डिसिज डिसिजन आहे पैलवानांचं की एक अ, सुस्त उपक्रम आपण म्हणतो ना तसं त्यांनी डिसिजन घेतलं आहे. निंबाळकर सरांना एक खूप मोठी श्रद्धांजली होऊ शकते की त्यांचं एक स्वप्न होतं की ब संघटने अ, शिवाय हे क्षेत्र चालूच नाही शकत आणि त्यासाठी संघटना कार्यक्षमच पाहिजे आणि तसं पाऊल पैलवानांनी उचललं आहे. खरंच मनापासून स पूर्ण संघटनेचा आभार आणि तालुका संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचंसुद्धा आभार की त्यांनी स- लगेच पैलवानांनी जाहीर केल्या केल्या किंवा अखिल भारतीय bailgada संघटनेनं जाहीर केल्या केल्या लगेच त्यांनी पावलं उचलली. जागोजागी कराड असेल, अ, बारामती असेल, अ, को कोरेगाव असेल, ह्या जागोजागी तिथं स त्यांनी सभा आयोजित केल्या, तिथं त्यांनी अ, bailgada मालकांच्या नोंदण्या सुरू केल्या. ही महत्त्वाची घटना त्यांच्यातर्फे अ, म्हणजे पाऊल उचललं गेलं खऱ्या खऱ्या अर्थानं. तेवढंच आभार राहुल पाटील यांचं. म्हणजे म्हणतो ना दोस्तीच्या दुनियातील एक अ, अजरामर मित्र आपण म्हणू शकतो ना असं मा व्यक्तिमत्व. म्हणजे जेव्हा राहुल पाटील पाटलांना गरज होती तेव्हा ranjit nimbalkar sir त्यांच्या पाठीशी ठाम उभे होते. आज त्या रणजित पा निंबाळकर सर यांच्या कुटुंबाला जेव्हा त्यांची गरज आहे तेव्हा राहुल पाटील तेवढ्याच ताकदीनं अ, म त्यांच्या मागं उभं आहेत. खरंच त्यांचंसुद्धा करावं एवढं कौतुक कमी आहे. मग ते मुख्यमंत्र्यापर्यंत अ, त्यांना प पोचवणं असेल, त्यांचा त्या अ, न्यायासाठी अ, न्यायासाठी जे लढाई असेल ते त्यांना स जे पाठिंबा दिला जातो, खरंच मनापासून त्यांचंसुद्धा करावं इतकं कौतुक आहे. फक्त एवढंच सगळ्यामध्ये एवढंच वाटतं की लवकरात लवकर सुंदर सर्जासोबत आपल्या सरांच्या दावणीला यावं एवढंच मनापासून एक वाटतंय आणि लवकरच ते पूर्ण व्हावं असंच एक वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. राम राम.